शुभविवाह या मालिकेच्या 1 ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये फायनली भूमीने डोकं चालवले. डोकं चालवून भूमीने आता इकडे CCTV footage मागवले. ज्या CCTV फुटेजमध्ये अपघात झालेला आहे त्यावेळेच CCTV footage आणि त्याच्यावरून आता इकडे भूमी हा अपघात रागिणीने घडवून आणलाय हे सिद्ध करायला निघालेली आहे. आणि ज्या वेळेला ती हे सिद्ध करणार आहे आणि त्याच वेळेला आता सत्य समोर आल्यावरती भूमीला संकर्षण थांबवू शकणार नाही आणि त्यानंतर भूमी आकाशकडे परत येणार. हे सगळं कसं घडलंय पाहू. इकडे आता ज्या वेळेला क्षितिजाच्या कस्टडीचा पेपर भूमीच्या हातात येतो, तिने तो पेपर शंकरशणला दाखवलेला असतो. संकर्षण म्हणतो, एक काम कर, तू घाबरू नकोस, आपण ना कोर्टामध्ये केस टाकूया याच्या विरोधात. भूमी म्हणते, नाही, मला कोर्टात आकाश विरुद्ध केस नाही टाकायची आहे, कारण क्षितिजाच्या कस्टडीसाठी आम्ही दोघांनी एकत्र मिळून लढलोय आणि त्या बाळासाठी आम्ही एकत्र लढून तिला मिळवलंय आणि त्याच बाळासाठी एकमेकांच्या विरोधात लढणं नाही नाही, हे मला अजिबात आवडलेलं नाहीये किंवा आवडणार पण नाही आणि माझ्या बाळाला सुद्धा हे आवडणार नाहीये आणि त्यासाठी मी आकाशला जाऊन आता भेटणार आहे. आकाशला जाऊन मी ऑफिसला भेटते आणि त्यानंतर तो काय म्हणतोय, हे सगळं कुणी केलंय हे मला साधारण लक्षात आलंय, मी बघते काय करायचं ते. असं म्हणत मग आता भूमी आकाशला भेटण्यासाठी निघते. नेमकं वरुण रानडे हे सगळं ऐकतो आणि त्याला कळतं की भूमी आकाशला भेटण्यासाठी निघालेली आहे. तोपर्यंत इकडे रागिणी विचार करते, नाही नाही, मी इतकं सगळं केलं कारण आकाश आणि भूमी यांच्यामध्ये फूट पडावी किंवा आकाश आणि भूमी ह्या दोघांनी एकमेकांच्या विरोधात व्हावं, पण भलतंच घडतंय. ही भूमी तर काही करायला तयार नाहीये किंवा या सगळ्यामध्ये ही भूमी काही पिछा सोडायला तयार नाहीये. आकाश तिच्यावरचा विश्वासच ढळत नाहीये. क्षितिजाची कस्टडी या कारणासाठी मागितली की हे दोघं वेगळे होतील, पण नाही नाही, या कारणामुळे जर का भूमी आली आणि तिने सांगितलं की क्षितिजाची कस्टडी घेऊ नकोस कारण मी हे सगळं का करते, तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि मग मात्र आता इकडे मला खूप मोठा प्रॉब्लेम होईल, काय करू काय करू असा ती विचार करत असते. आणि त्याच वेळेला आता इकडे वरुणचा तिला कॉल येतो आणि ती म्हणते, काय हल्ली काही खबरबात देतच नाहीस तू मला, वेळच्या वेळी खबरबात देत जा तरच वेळच्या वेळी तुला पैसे मिळतील. त्यावरती मग आता लगेचच तो सांगायला लागतो, मी आत्ताच न ज्या वेळेला मला संकर्षणचा कॉल आला होता, बोलता बोलता त्याने मला सांगितलेलं आहे की भूमीच्याकडे इकडे आकाशने पेपर पाठवले क्षितिजाच्या कस्टडीसाठी. यावरती रागिणी सांगायला लागते, ही बातमी जुनी झाली, हे मीच कारस्थान केलंय, मला काय सांगतोयस हे सगळं. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे तो सांगतो, अहो ऐका तरी, पुढची बातमी ऐका. या संदर्भात चौकशी करण्यासाठी आता भूमी ऑफिसला येते महाजनांच्या. यावर रागिणी म्हणते, ये होईना बात, ही खरी बातमी आहे. रागिणीला ही बातमी कळाल्यावर ती सगळ्या स्टाफला मॅनेज करते, भूमीला कशा प्रकारे अपमानित करायचं, भूमीला कशा प्रकारे सगळ्यांच्या समोर चरित्रहीन दाखवायचं, हे सगळं प्लॅनिंग ती करते आणि सगळ्या एम्प्लॉईंना आपल्या बाजूने वळवून घेते. जोपर्यंत भूमी आता महाजनांच्या ऑफिसमध्ये येते, नेहमीच्या स्टाफकडे ती हसून बघते, कसे आहात असं विचारते, पण स्टाफ मात्र तिला काही उत्तर देण्याचं टाळतो आणि आता कुजबूज करायला लागतो. किती चरित्रहीन बाई आहे, आपल्या नवऱ्याला सोन्यासारख्या नवऱ्याला सोडून गेली आणि त्यानंतर आता मोठ्या दिमाखामध्ये ऑफिसमध्ये आले, काय गरज आहे हिला ऑफिसमध्ये येण्याची असं म्हटल्यावरती आता इकडे कशी बाई आहे ना, काय होता तो संकर्षण, कोण होता, म्हणजे आकाशला सोडून, आकाश सरांना सोडून जाण्या इतपत तो मोठा इतका कोण लागून गेला, नाही नाही, चरित्रहीन बाईला काय कोणीही चालतं असं म्हणत भूमीवरती आता खूप घाणेरडे आरोप होत असतात आणि भूमीला या सगळ्यामध्ये आता हे आरोप होत असताना भूमी म्हणते खबरदार, एकही शब्द बोलू नका, मला या सगळ्यामध्ये आकाशला भेटायचं आहे. यावरती मग आता लगेचच सांगायला लागतात इकडे एम्प्लॉई की काही गरज नाही आकाश सरांना भेटण्याची, ते आत्ता कुठे या सगळ्यामधून बाहेर पडत आहेत आणि तुम्ही त्यांना भेटून त्यांच्या जखमेवरची खपली परत काढणार आहात का? यावरती भूमी चिडते आणि ती सांगायला लागते हे बघा मला आकाशला भेटायचं आहे. पण उगाचच एम्प्लॉई तिला त्रास द्यायला लागतात, तिच्यावरती आरोप करतात, एक नवरा असताना दुसऱ्या माणसासोबत राहता, तुम्हाला लाज नाही वाटत का, अशा बायकांना काय म्हणतात माहितीये का, हे ना ते घाणेरडे आरोप होत असतात. तितक्यात तिथे आकाश येतो. आकाश हे सगळं पाहतो आणि आता ज्या वेळेला तो एम्प्लॉई भूमीवरती आता शिंतोडे चारित्र्यावरती उडवत असतो तिकडे आकाश येतो आणि त्यांच्या आता कॉलर धरतो. कॉलर धरून त्याला खाली पडतो आणि दांडेकर तुझी हिंमत कशी झाली माझ्या भूमीबद्दल हे सगळं बोलायची, आज हे जे काही ऑफिस आहे ना, आज जो काही मी आहे ना, या सगळ्यातून जो मी प्रत्येक संकटातून बाहेर आलोय ना ते भूमीमुळे आहे, मी आहे म्हणून हे ऑफिस आहे, ऑफिस आहे म्हणून तुम्ही इथे नोकरी करताय आणि हे सगळं भूमीमुळे आहे, इतक्यात उपकार विसरलात तुम्ही आणि भूमीच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवताय असं म्हणत अक्षरशः तो दांडेकरचा जीव घेण्यासाठी निघतो. भूमी त्याला थांबवत असते, आकाश थांब, आकाश थांब, पण आकाश काही ऐकायला तयार नसतो. तितक्यात तिथे रागिणी येते. रागिणी येते आणि ती आता सांगायला लागते काय चाललंय काय तुमचं, तुम्ही सगळे अतिशहाणपणा करू नका, इकडे आता भूमी मॅडम आलेले आहेत, त्यांच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवण्याचा अधिकार तुम्हाला नाहीये असं ती म्हणायला लागते. बरं त्याच वेळेला आता इकडे आकाशला भूमी सांगते आकाश तू आत चल. आकाश चिडतो, पुन्हा दांडेकरांना मारण्यासाठी येतो, पुन्हा त्यांना मारण्यासाठी आल्यावरती मग मात्र भूमी त्याला आत घेऊन जाते. आकाशचा राग काही शांत होत नसतो, त्याची हिंमत कशी झाली तुझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवायची असं तो म्हणायला लागतो. त्यानंतर मग आता भूमी आकाशला घेऊन केबिनमध्ये गेल्यावरती इकडे रागिणी म्हणते काय चाललंय काय तुमचं, हे सगळं करण्याची हिंमत कशी झाली तुमची, तुमच्या मालकीणबाई होत्या ना त्या, आणि आकाश सरांची बायको होत्या, तिच्याबद्दल बोलायला तुम्हाला काहीच वाटलं नाही असं म्हणत मग मात्र ती जे ठराविक लोक आहेत ज्यांना तिने भडकवलेलं असतं किंवा ज्यांना तिने हे करायला सांगितलेलं असतं त्या लोकांकडे बघून ती हसते आणि लवकरात लवकर तुम्हाला पैसे मिळतील या कामाचे असं सुद्धा खुणावते. त्यानंतर ते एम्प्लॉई खुश होतात. हे सगळं त्यांनी आता रागिणीच्या सांगण्यावरूनच केलेलं असतं, कारण रागिणीला ऑलरेडी समजलेलं असतं की भूमी इकडे यायला निघालेली आहे आणि म्हणूनच तिने हा सगळा डाव रचलेला असतो. मग आता इकडे भूमी आकाशला घेऊन केबिनमध्ये येते. आकाश शांत हो, किती चिडलायस तू, पहिले पाणी पी असं म्हणत ती आकाशला पाणी द्यायला लागते. यावरती आकाश पुन्हा चिडतो, नाही त्या दांडेकरला मी सोडणार नाहीये, आत्ताच्या आत्ता त्याला मी थोबाड फोडणार आहे, हिंमत कशी झाली तुझ्यावरती असे घाणेरडे आरोप करण्याची असं तो म्हणतो आणि पुन्हा एकदा रागारागात त्याला मारायला निघतो. आकाशला भूमी कसं शांत करू कसं शांत करू असा विचार करत असते, पण तो रागाने थरथरत असतो भूमीवरती आरोप केल्यामुळे. आणि त्यानंतर पुन्हा तो एकदा बाहेर जायला निघतो तर भूमी त्याचा हात धरते, त्याला गच्च मिठी मारते, आकाश शांत हो, आकाश शांत हो, काय इतका वेडासारखा करतोयस तू, आकाश तू पहिला शांत हो असं म्हणत त्याला आता मिठी मारते. भूमीने मिठी मारल्यावरती आकाश थोडाफार शांत होतो आणि त्याला कळतं की नाही नाही असा अतताईपणा करून आपण चालणार नाहीये असा तो विचार करायला लागतो. आणि त्याच वेळेला भूमीला रिअलाइज होतो, नाही नाही आपण हे सगळं करतोय, आकाशला उगाचच पुन्हा आपल्याबद्दल काहीतरी वाटेल किंवा त्याला लगेचच तो डिस्टर्ब होईल, म्हणून भूमी लगेच बाजूला होते. रागिणी हे सगळं पाहत असते आणि अरे देवा मी तर काय करायला गेले आणि काय झालं, मी तर भूमीला बदनाम करायला गेले, पण यामुळे हे दोघं जण जवळ येतील असं मला कधीच वाटलं नव्हतं असं ती म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना मग आता इकडे भूमी आकाशला टेबलवरती खुर्चीवरती बसवते आणि हे बघ तू शांत हो. यावरती आकाश म्हणतो खरंच भूमी माफ कर मला, म्हणजे तू इथे ऑफिसमध्ये आलीस आणि तुला हे सगळं ऐकायला लागतंय. यावरती भूमी म्हणते हे ऐकण्याची मला आता सवय करून घेतली पाहिजे, कारण ना माझ्याकडूनच तसं घडलेलंच आहे ना. यावरती आकाश म्हणतो तुला सवय करून घेण्याची काही गरज नाहीये, तू कितीही म्हटलीस ना तरी माझा तुझ्यावरचा विश्वास काही टळणार नाहीये, कोणीही किती सांगितलं तरी सुद्धा हे तू सगळं कोणत्या तरी मजबुरी खातर करतेस, ती कोणती मजबुरी आहे एकदा मला सांग, मी या सगळ्यातून तुला नक्की बाहेर काढेन, मला माहिती आहे, मला सोडून तू दुसरं कोणाकडे जाणं शक्यच नाहीये असं आता आकाश बोलत असतो. आणि त्यावरती भूमी सांगत असते हे बघ आकाश, तू पुन्हा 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 त्याच विषयावरती येऊ नको, मी तुला याआधी पण सांगितलंय मी माझ्या स्वखुशीने संकर्षणकडे गेलेली आहे. यावरती आता इकडे आकाश म्हणतो हे शक्यच नाहीये. यावरती भूमी म्हणते मुळातच तू इतका रागराग करत जाऊ नको आणि इतकं चिडचिड करू नको. यावरती तो सांगतो हे बघ तुला त्रास देण्याचा किंवा दुःख देण्याचा हा अधिकार फक्त माझाच आहे, मी तुला कोणालाही दुसरा दुःख देऊ देणार नाही असं म्हटल्यावरती भूमी म्हणते म्हणूनच तू मला दुःख देण्यासाठी इकडे म्हणजे मला दुःख देण्यासाठी तू आता इकडे आपल्या क्षितिजाची कस्टडी मागवतलीस का, असं म्हटल्यावर ती मग आता आकाश म्हणतो, क्षितिजाची कस्टडी मी या कारणासाठी मागितलेली आहे कारण तू मला सगळं सत्य सांगावंस, तू मला सत्य सांग आणि तू मला एकदाच काय ते क्लिअर कर की का तू या सगळ्यामध्ये आता असं वागतेस, मी क्षितिजाची कस्टडी मागणार पण नाही. यावरती भूमी म्हणते, मी तुला या आधी सुद्धा सांगितलेलं आहे आकाश की मला या सगळ्यामध्ये आता तू इथे राहण्याचा कंटाळा आलाय, मला ह्या कटकारस्थानांचा कंटाळा आलाय, मला तुझ्या सोबत राहण्याचा कंटाळा आलाय, म्हणून मी आता हे सगळं केलेलं आहे. आकाश म्हणतो, तू बोल, तू कितीही सांग, मी या गोष्टीवरती कोणत्याही प्रकारे विश्वास ठेवणार नाही की तुला माझा कंटाळा आलाय. असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, हे सगळं करत असताना तू आता पुन्हा तुझा ट्रॅक भरकटत चाललेला आहेस, तुला कळतंय का? म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा तू ऑफिसमध्ये येऊन ऑफिस सांभाळणं ही तुझी पहिली प्रायोरिटी असणं गरजेचं आहे, पण तेच तू विसरत चाललेला आहेस. असं म्हटल्यावरती मग आता आकाश चेअरवरती बसतो आणि निवांतपणे विचार करायला लागतो. हे सगळं होत असताना इकडे आता ओजस आपल्या रूममधून उठून बसतो आणि भूमीने त्याच्यासाठी नोट लिहिलेले असतात. हॅलो ओजस, उठलास का? मम्मी म्हणजे मी जरा बाहेर चाललेली आहे, तर तुझ्यासाठी खाऊ बनवून ठेवलेलं आहे, माझं छोटंसं काम आहे, मी लवकरात लवकर येईन. ओजस हे सगळं उठून पाहणार ती त्याच्या आधी सुलोचना येते. सुलोचना ते सगळं पाहते आणि सुलोचना विचार करते, ही भूमी तर जरा अतिशहाणपणा करायला लागलेली आहे, काय गरज आहे तिला हे सगळं करण्याची, म्हणजे काहीही गरज नसताना तिचं हे सगळं करणं मी खपवून घेणार नाहीये असंही विचार करायला लागते. आणि लगेचच ओजस उठल्यावरती ओजस त्या नोट्स पाहतो, अरे वा, माझ्या आईसारख्याच या नोट्स इथे कोणी लिहून ठेवल्यात, या नोट्स भूमी आंटीने लिहिल्यात का, असं तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं होत असताना मग आता ती सांगायला लागते, तू कशाला तिचं हे करतोयस, ती तुझी आई कधीच होऊ शकत नाहीये. यावरती मग आता तो सांगायला लागतो, पण अशा नोट्स माझी आईच माझ्यासाठी लिहून ठेवायची आणि ती सुद्धा सेम टू सेम सगळं करते ना. यावरती आता इकडे ती सांगायला लागते, पण तुझ्या आईला जाण्यासाठी कारणीभूत तीच आहे. यावरती मग आता तो ते एक फिजिक्स स्पिनर असतं, ते स्पिनर बघतो आणि माझी आई सुद्धा माझ्यासाठी असेच गिफ्ट ठेवायची, तशीच भूमी आंटी ठेवते असं म्हणायला लागतो. त्यावरती मग आता ती सांगायला लागते, नाही नाही, ही तुझी आई कधी होऊच शकत नाहीये, तुझ्या आईच्या मृत्यूला हीच जबाबदार आहे. त्यावरती ओजस म्हणतो, काय बोलतेस तू, ही का माझ्या आईच्या मृत्यूला जबाबदार असेल? त्यावरती ती सांगते, अगं अरे तू मला सांग, ज्या वेळेला अपघात झाला त्यावेळेला एकटी तुझी आईच कशी गेली, तुझे बाबा कसे नाही गेले? अरे बाबांना ही बाई या घरात आणायची होती, म्हणूनच त्यांनी तुझ्या आईला या सगळ्यामध्ये आता मारून टाकलं. असं म्हटल्यावर ती ओजस म्हणतो, मी आत्तापर्यंत असं ऐकलं होतं की माझ्या बाबांनी माझ्या आईला वाचवलं नाही, पण या सगळ्या गोष्टी मला माहीत नाहीत किंवा मला वाटत नाहीत असं ओजस डायरेक्ट तिला बोलल्यावरती मग मात्र आता ती गडबडते, म्हणजे ओजस आता आपलं ऐकेनासं झालंय, त्याला आता भूमी आणि त्याचे वडील हे जवळचे वाटतायत. नाही नाही, असं जर का होत असेल तर माझ्यासाठी ही गोष्ट खूपच कठीण आहे आणि मला या सगळ्यामध्ये ओजसला संकर्षण आणि भूमी यांच्यापासून दूर करायला पाहिजे असा आता ती विचार करते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता लगेचच ती त्याला भरवत असताना तिकडे संकर्षण येतो आणि त्या दोघांचं सगळं बोलणं ऐकतो आणि तो रागा रागा सुलोचनाकडे पाहायला लागतो. सुलोचना त्याला आता भरवत असते की भूमी ही चांगली नाहीये, तिने तुझ्या आईला मारले, आईची जागा घेण्यासाठी भूमीने या सगळ्यामध्ये हे केलेलं आहे असं आता ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग मात्र इकडे ओजस काही हे ऐकायला तयार नसतो. इकडे भूमी आता ज्या वेळेला ऑफिसमधून घरी जायला निघते ती रागिणीला गाठते आणि रागिणी आत्या तुम्ही हे सगळं केलं ना, मला माहिती आहे हे सगळं डाव तुमचाच आहे, एम्प्लॉईंना भडकवणं, त्यांना या सगळ्यामध्ये आता माझ्या विरोधात बोलायला लावणं, हे सगळे कटकारस्थानं करून तुम्हाला काय मिळतं? यावरती ती म्हणते अगं भूमी काय बोलतेस तू, मी हे सगळं का करीन, तू माझ्यावरती का घाणेरडे आरोप करतेस, मी काही केलेलं नाहीये. यावरती भूमी म्हणते हे बघा तुम्ही हे सगळं का करताय मला माहितीये, मुळातच तुम्ही क्षितिजाची कस्टडी ही मागितलीत ना, कारण आकाश डिस्टर्ब व्हावा, आकाशचं लक्ष या बिझनेसमधून हलावं या कारणासाठी केलेलं आहे, ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुमचा हा डाव कधीच यशस्वी होऊ देणार नाहीये. तुम्हीच अपघात घडवून आणलात ना माझा आणि आकाशचा, आणि त्याच अपघातामध्ये तुम्ही हे सगळं केलेलं आहे. मला माहिती आहे की हा अपघात तुम्ही घडवून आणलात, एकदा का माझ्याकडे पुरावे येऊ दे मग तुम्हाला मी बिलकुल सोडणार नाहीये. यावरती मग आता रागिणी सांगायला लागते भूमी तू का माझ्यावरती असे सारखे आरोप करत आहेस आणि मलाच कळत नाहीये की हे सगळं काय चाललंय ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी सांगायला लागते तुमच्यावरती आरोप, मी कोणतेही बिनबुडाचे आरोप करत नाहीये, मला माहितीये ना हे सगळं तुम्हीच घडवून आणलेलं आहे. रागिणी सांगायला लागते हे बघा मी काहीही केलेलं नाहीये, अगं भूमी तू माझ्यावरती उगाचच आरोप करतेस. भूमी सांगते मी या सगळ्याचा सोक्षमोक्ष जोपर्यंत लावत नाहीये ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये, काहीही झालं तरी तुमचा पर्दाफाश केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही असं ती म्हणायला लागते. आणि त्यानंतर मग आता लगेचच रागिणी विचार करते नाही नाही या भूमीचं जरा आता अतीत चाललेलं आहे, या भूमीला वटणीवरती आणायलाच पाहिजे, हिला या सगळ्यामध्ये धडा शिकवायलाच पाहिजे, हिचा अति हे चाललेलं आहे असं ती विचार करायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता भूमी तिला धमकी देते आणि निघून जाते. आणि त्याच वेळेला मग भूमी तिचा खरा शोध सुरू करते. भूमी आता मानसीला त्या दिवशी जी काही घटना घडली किंवा त्या दिवशी जे काही आता म्हणजे तिकडे अपघाताच्या वेळेला झालं त्यावेळेला आजूबाजूची परिस्थिती, तिकडे कोण माणसं होती, त्याच्या आजूबाजूचं CCTV footage, हे सगळं सगळं ती आता शोधायला सांगते. आणि तो वार असतो श्रावणातला सोमवार आणि ती आता छानपैकी शिवपिंडीचं पूजन करत असते. आणि त्याच वेळेला पूजन झाल्यावरती इकडे आता आकाशला आणि अथर्वला रागिणी ओवाळत असते. त्याच वेळेला मानसीला तिने जी काही कामगिरी दिलेली असते, मानसीने ती कामगिरी अचूक बजावलेली असते आणि मानसी या सगळ्यामध्ये आता ते CCTV footage मिळवण्यात यशस्वी होते. एक माणूस येतो आणि मानसीला CCTV footage देतो. ज्या वेळेला तो मानसीला CCTV footage देतो आणि त्याच वेळेला मानसी ते लगेच भूमीला ट्रान्सफर करते. भूमीकडे गेल्यावरती आता इकडे भूमी ते लगेच CCTV footage शंकरशणला दाखवते. संकर्षण आणि भूमी दोघं मिळून ते फुटेज पाहतात आणि त्याच वेळेला आता इकडे अपघात हा रागिणीने केलेला आहे या सत्याचा उलगडा होणार असतो. अपघात रागिणीने केलाय हे सत्य समोर आल्यावरती जो शंकर्षणचा आकाशवरचा राग आहे तो आपापच निवळला जाणार आणि भूमी आणि आकाश यांना एकत्र येण्यापासून कुणीही रोखू शकणार नाही. हे सगळं कसं घडणार, काय घडणार, येणाऱ्या भागातच कळणार.